मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भव्य सभासद नोंदणी अभियानास प्रारंभ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागाच्या वतीने माजी नगरसेवक कैलासवासी सदाशिव माळीदादा यांच्या निवासस्थानाजवळ सभासद नोंदणीचा प्रारंभ नाशिक शहराध्यक्ष रंजन ठाकरे, ज्येष्ठ नेते नाना महाले, माजी नगरसेविका योगिता आहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागात वाढविण्यासाठी जीवन रायते यांनी सतत प्रयत्न केले आहेत. जीवन रायते यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास ज्येष्ठ नेत्यांनी यावेळी व्यक्त केला. सभासद नोंदणीस बाळासाहेब पाटील, प्रकाश महाजन, शिवाजी मटाले, वाळू थोरात, छगनराव भंदुरे, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना तुपे, पोपटराव जेजूरकर, मचिंद्र माळी, गुलाब माळी, क्रांती पालवे, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिनेश चव्हाण, प्रतीक महाजन, कैलास सानप, विशाल माळी, सोमनाथ माळी, केतन माळी, निलेश भंदुरे, सिद्धार्थ काळे, शशी सोनवणे, राधाकिसन पंडित, सौ ललिता ठाकरे, सौ संजीवनी जाधव, सौ शिल्पा झारेकर, धर्मराज माळी, ज्ञानेश्वर महाजन, दीपक भंदुरे, कपिल भावले, सुयोग मोरे, श्रीकांत कदम, पंकज भांबरे, प्रशांत गांगुर्डे, कपिल क्षीरसागर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागातील कार्यकर्ते, सभासद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सातपूर विभागाचे अध्यक्ष जीवन रायते यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सरचिटणीस विकास सोनवणे यांनी केले. आभार सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर यांनी मानले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून दर 3 वर्षाला हा कार्यक्रम राबवला जातो. आपण सगळं दर 3 वर्षांनी पक्षाचे प्राथमिक सभासद होतो आणि मंडळी प्राथमिक सभासद होत असतात आणि आपल्यासारखे कार्यकर्ते पदाधिकारी हे क्रियाशील सभासद होऊन इतर लोकांना सभासद नोंदणी करण्यासाठी आपण उद्युक्त करत असतो. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला सभासद नोंदणी सुरू होते, काही लोक हे घरोघर जाऊन लोकांना सभासद होणं सांगतात. काही लोक आता जसं आपण चौकात स्टॉल लावलेला आहे त्याप्रमाणे सभासद नोंदणी करतात, तर काही लोक घरात सुद्धा बसून सभासद नोंदणी करतात.
परंतु शेवटी आपण बघितलं तर आपल्या पक्षाकडे लोकांचं आकर्षण मोठ्या प्रमाणात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी शहराचे अध्यक्ष रंजनजी ठाकरे यांच्या शुभ हस्ते सभासद नोंदणीचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. या विभागाचे अध्यक्ष रायतेजी, ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, सर्व महिला भगिनी, सर्व प्रमुख पदाधिकारी या सभासद नोंदणी उपक्रमाला हजर होते. आणि पक्षाचं जे काही उद्दिष्ट आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्याकरता, त्यांचा आवाज बुलंद करण्याकरता ही पक्ष नोंदणी या कामगार नगरीमध्ये आज त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि जीवन रायते या विभागाचे अध्यक्ष आहेत, ते सर्वांना सोबत घेऊन, सर्व जे काही सेल आहे त्यांना सोबत घेऊन गल्ली गल्लीमध्ये, चौका चौकामध्ये जाऊन हे पक्ष नोंदणीचं काम मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी करणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सभासद नोंदणी अभियान आज आमचे ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले, शहराचे अध्यक्ष रंजन भाऊ ठाकरे व सर्व सातपूर विभागातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा सभासद नोंदणी अभियान हा खऱ्या अर्थाने सुरू झाला. आज प्रभाग 9मध्ये आम्ही नारळ फोडून याची सुरुवात केलेली आहे. यापुढे प्रभाग 10 असेल, 11 असेल, 26 असेल, प्रभाग नंबर 8 असेल, या ठिकाणी भाजी मंडई आणि छोट्या छोट्या मार्केटच्या एरियामध्ये जाऊन, घरोघरी जाऊन आमचे सर्व सातपूर विभागातील सर्वच पदाधिकारी हे सभासद नोंदणीमध्ये मोठं अभियान सातपूर विभागात राबवणार आहे. आमचं सर्व सातपूरकरांना आव्हान आहे का ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना असेल, रेशन दुकानामधील लोकांना वाटप असेल, बरंचसं काम कोरोनामध्ये भरपूर धान्य वाटप असेल, हे संपूर्ण काम राष्ट्रवादीच्या माध्यमातून राष्ट्रवादी पदाधिकारी वेळोवेळी घरोघरी जाऊन कार्यक्रम करत असतात व सर्व सातपूरकरांना या निमित्ताने आव्हान आहे, जसं लाडकी बहीण योजना असेल, जसं आपण नोंदणी मोठ्या प्रमाणात केली, त्याच पद्धतीने ही सभासद नोंदणी आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करावी व राष्ट्रवादीच्या माध्यमातून राष्ट्रवादी सभासद होऊन मोठमोठ्या योजनांचा आपण लाभ घ्यावा अशी मी सातपूर विभागाच्या वतीने विनंती करतो.
सातपूर विभाग तर्फे सभासद नोंदणी आयोजित केली आहे. त्याबद्दल सातपूरचे ब्लॉक अध्यक्ष जीवन भाऊ आणि महिला ब्लॉक अध्यक्ष संजीवनीताई यांचं मी अभिनंदन करेल की हा उपक्रम त्यांनी पहिला राबवून घेतला आणि त्यामध्ये आमच्या पक्षामध्ये शिल्पाताई आणि त्यांची मैत्रीण आमच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं मी अभिनंदन करते आणि पुढच्या वाटचालीस त्यांचं अभिनंदन करून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम सातपूर विभागात करता येईल अशी त्यांना.
यांना विनंती करेल की आपण एक दोन शब्दात पक्षाला शुभेच्छा द्याव्या. त्यानंतर माननीय नाना हे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील. सन्माननीय बाळासाहेब पाटील.
आला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.